इथे चालू आहे आमच्या घराची साफसफाई, आहे ना मम्मी?
हम्म. लागले का एकदा बाबांना काम करायला घेतलं ना तर पूर्णच करते ते. आता ते पुरा टेबल झटकून घेणार आहे.
आपला टेबल झटकून घेणार आहे.
ते गोणी ते झटकून घेणार आहे.
नाही नाही, हे मस्त.
नका नका, त्याला झालाय कचरा झालाय.
काय कचरा इतर काय त्या साफ केलं.
नाही ना, साफसफाई करून घ्या.
पप्पा.
केली रे भाऊ.
टीव्ही तर टाका ना तिथं, गोणी उचलायची.
कुठं टाका?
टीव्ही तिथं.
कुठं टाका टीव्ही?
तिथे ठेवा ना.
कुठं ठेवा टीव्ही? तिथं कुठं?
पलंगावर.
यांना साफ नाही करायचं, त्याला किती धूळ बसली. आ बाप्पा, नाही ना, धूळ बसली ना त्याला आ.
ए, कोणाला किती छान आहे तो, किती मला मदत करू लागते. 2 वर्षापासून जपून ठेवू लागले मी त्याला.
भेटते ना, मी पाहिलं आता गेले ना तर घेऊन येईन.
ते कोण हा माझ्याकडे होता, तुम्ही पोरीत ठेवत नाही वा व्यवस्थित.
बस नंदनी त्याला पुसू पुसू परेशान आहे. एक घंटा लावते काय ना आता त्याला. जा ना, कापूस मोजून या, पैसे घेऊन या.
हा ना, ते बाबा जाईन बरं का कुठं, त्याला सिटीत जायचंय. दिवा काढा मस्त पैकी दादू, खाली बसून काढ फोटो व्हिडिओ. कूलर बी.
कशी रंग
दिवा काढा इथं मस्त पैकी.
रंग रंग लय वाट बदले. दीदी, ते कुठे गेले?
दीदी ते कापूस मोजायला गेले ना आज.
हा.
आता आपला किती कापूस होणार आहे किती नाही. ती रांगोळी घे दादू इकडे हिरव्या कलरची.
ही.
हिरवी नाही घे बाबा, दाखव दात कोणता कलर आहे ते दुसरं. पोपटी घे पोपटी. ते पन्नी ते पन्नी पन्नीतला.
पोपटी.
नमस्कार सगळ्यांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर इथे बघा मस्त सडा टाकून छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि अजून मला त्याच्यामध्ये ना कलर भरायचे आहे. दीपावलीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता इथे मस्त अशी छान रांगोळी काढून घेते आहे बघा. अजून मला त्याच्यात थोडंसं डेकोरेशन करायचं, म्हणजे रंग भरून घेते एकदा आणि मग तुम्हाला दाखवते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर आता इथं कलर भरून घ्यायचे आणि आज एवढी भारी रांगोळी काढली तर उद्या बघा किती याच्यापेक्षा मी जास्त भारी रांगोळी काढणार आहे दीपावलीची. तर हे मोठी काढणार आहे.
मम्मीला मोठी काढ. जरासं वाटता पाहिजे होता, मग झालंच ती मोठी.
तुम्ही कपडे काढा. काय म्हणते हो?
छान रांगोळ काढी म्हणजे मस्त काय, मस्त काय म्हणजे एकदम भाजी झणझणीत मस्त. त्याला म्हणते भाजी.
मस्त.
भाजीला म्हणते का?
मस्त म्हणजे काय असतं? मस्ती ती मस्त आहे.
तेव्हा दादू कसं मला उघडट आणि बोलते.
भीती भीती.
आ?
ते पर गेलं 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 असं भेटले होते काय काय उजूक काय होतं काय ना माय ते मिसनेवाला साहेबराव भाऊ ना.
हा हा.
ते पर्या गेला.
चला ताई नो, तर आता मस्त आता चहा घेते आणि तोस आणलेले आहे. तर चला आता चहा तोस खाते आणि बाकीचे घरातले काम भरपूर पडले. थोडंसं कुठं मोठं जाळं आहे तर ते काढून घेते, कारण की दसऱ्याला तर मी साफसफाई केलीच होती, पण म्हटलं थोडंसं आता आवरून घ्यावं. हे बघा आणि असे कपडे ते पडेल आहे मला एवढे तेवढे, तर त्याचे मी असे छान कपाटात घड्या घालून ठेवते. तर आता पटपटावरून घेते, चहा पाणी करते. लाडू.
लाडू वाटला.
कसे झाले मग लाडू पण?
लाडू भारी झाले.
आहे ना?
करंजा.
लाडू भारी, करंजा बी भारी.
खाऊन बा ना.
आनंद.
तर किती दिवसांना फराळाचं करेल, तर आज हर्षद बाप्पा आज खायला लागलेत, कारण की आज सुट्ट्या आहे त्यांना, नाही तर ते काही खातच नव्हते ड्युटीहून आल्याच नंतर.
त्याला कंपनीत तेव्हा काहीच खुश नाही, आता सुट्टी
कशी मग कारंजी?
एकच नंबर भारी.
आहे ना?
लय खुश झाल्या, सुट्टी लागली पप्पा.
तर बघा पपईचे झाडं ते मस्त असं बाहेरच्या वातावरणामध्ये बसलेले हर्षद बाप्पा.
बाबा आल्या.
आणि इथं मी ना मूग निसून घेते. तर आज आम्हाला डाळ करून आणायची मुगाची, इथं उडदाची आहे का नाही? काय म्हणते गिरणाली भाऊ? ते बोलले नाही का त्यांना काऊन?
काय आणलं ना?
हा.
करणं दवून ना.
बरं, तर मी एवढं आता पटकून देते, घरात काम पडलेलं आहे. बघा मुगाची डाळ आणलेली बरं का, एकदम मस्त करून गिरणीतून भरडून. तर तुम्हाला आता मी दाखवते बॅक कॅमेऱ्यानं. तर मूग मी स्वच्छ करून दिलेच होते त्यांना. तर आता हिने आणली गिरणीतून डाळ भरडून, तर मस्त झालेली आहे डाळ, तुम्हाला दाखवते. मस्त झालेली डाळ एकदम भारी. मुगाच्या डाळीचं सातळ मला लयच आवडतं, म्हणजे लयच आवडतं.
बाबाला बी आवडते मम्मी.
हम्म?
बाबाला.
बाबाला उडद डाळ आवडते. तर इथं पिशवीत आहे हे बघा.
लय मोठी आहे रे.
आता इथं शेवगा शेंगाची भाजी, इथं मस्त कांदा, चपाती आणि त्यानंतर सोबत चिवडा पण आहे खायला. तर मस्त झालेलं आहे बरं का शेवग्या शेंगाची भाजी, एकदम भारी झालेली बरं का भाजी, एकदम मस्त. कुत्रे एवढं भयंकर दमून आलेलं आहे ना, आणि त्याला आम्ही इतकं जीव लावतो त्याला, लगे काही असलं ना पहिलं त्याला आणून टाकतो. जाते बा. आता कसं आलं तुम्हाला बॅक कॅमेरा कसं आलेलं लगे टाक पुढे टाक, एक दोन चपाती टाक. आणि आम्ही काय करतो घरात असं निघ पाहिजे खाय ना वैद्य देतो बाजूला, त्यामुळे खाय नाही देत. खाय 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 पटकन. काय आलं?
व्हिडिओ होती म्हणून खायला लागतं.
नाही ग, घाबरलं ते काय. हा बाबा आलं दे वल्ल गदड झालंय. दिदे दोन कुटके करून टाकला तर खाता येत नाही. काय पळत पळत आले पण ते, मी म्हणलं कोणाचं आलं एवढं दाब दाब, म्हणजे हाम हाम करीत आलं ते.
टाक अजून टाक, त्या दोन चपात्या टाक. आणि मी करे टाकतो करे काही वातड झाले खाते नाही मला. टाक.
तिकडे पडल ती, मी तरी काय करू?
ना कुत्रं कसं आम आम करत आले, त्याला एवढी भूक लागली होती ना, तर आम्ही काय करतो, टोपल्याच अक्षरशः आम्हाला नसल्या चपात्या तरी आम्ही आमचा विचार नाही करीत, पहिलं त्याला टाकून देतो आणि मग लागला तर आम्हाला करतो.
खायचे त्याला अजून.
असं आम्ही कुत्रं एवढा जीव लावतो, कारण की ना
काय मग टाकू का?
अरे टाक आणखीन.
हा?
तरी तर माझी आंघोळ झाली, 4:30 वाजले. दळणं वळणं कधी काही मुगाचं उडदाचं होतं ते नीट नाटकं केलं, त्यानंतर आंघोळ केली आणि असं हे दोरा घेतलेला आहे मी साधा. तरी ते ना अशी गाठ बांधायची. तर आता मी तुम्हाला सांगतेच आहे काय करायचं आहे. तर आहे ना आज करायचे आहे माझे आयब्रो. तर मी स्वतः घरी कधी कधी करत असते, नाहीतर कधी कधी मी ब्युटी पार्लरमध्ये करत असते. तर आता असा धागा जो बांधलेला आहे ना, तर तो असा करायचा. आणि आता थोडंसं मी पावडर लावून घेते गॉगलला. तर आता मी इथे असे आयब्रोला ना, तर आता एक थोडंसं पावडर लावून घेतलेले, टिकली काढून ठेवते. तर एवढे तर असं पावडर लावून घेतलं. आता तो जो धागा आहे ना तो असा आपल्याकडे या बाजूने करायचा, कारण की मी सरकारी ब्युटी पार्लरमध्ये कोर्स करेल, पण स्वतःचा कसं करावं हे नव्हतं काही मला आयडिया. मी स्वतः मनानंच विचार करून मी असं आता आयब्रो करते. तर चला आता तुम्हाला मी हे बघा आता दाखवते. हे बघा, हे बघा, मस्त केस निघू लागलेत एक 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 नाही, आपण जेवढं हे केलं ना
मम्मी पप्पा कुठे?
कर म्हणलं कहू.
इसरत होतो कपडे घ्यायचे ना त्यांना.
घेतले बाबा कपडे. फोन आला आता. आता शेकट्याला गेले असते, पण मग त्याला वेळ नाही ना जास्त. बा केस नाही ते टॉर्चला वाटलं सगळं.
उद्या दिवाळी ना.
फोटो काढा ना. तर डोळ्यातून पाणी चाललंय बघा. तर हे बघा इथं माझी आयब्रो झालेली आहे आणि आयब्रो तर नाही, आयब्रो तुम्हाला फरक वाटतोय का? तर इथं आता ही राहिलेली आहे. तर हे बघा मी अशा प्रकारचे मी आयब्रो करत असते घरच्या घरी, माझ्या मनात जेव्हा आलं तेव्हाच करत असते, नाही तर मग शक्यतो मी पार्लरमध्ये.
तर पाहता नो केलं की नाही एकदम मस्त अशा आयब्रो तर खूप छान झालेल्या आहे. अजिबात हे झाल्या नाही, एकदम व्यवस्थित झाल्यात. तर अशा मी आयब्रो घरीच करत असते कधी कधी. तर हे बघा मस्त आकार आलेला आहे. मला तसं आवड मोठ्या पाहिजे ना जाड, अशा मी जाडच ठेवल्या, जास्त बारीक केलेले नाही आहे. आणि केस आहे ना अजून वल्लेच आहे. तर आता एकदम मस्त छान असा साधा सिम्पल मेकअप करून घेते. दादा आले हर्षूचे पप्पा आणि दादू आहे ना का का करतोय काय आहे दादा? दादू
कपडे काय आहे?
काय आहे का?
कपडे खेळायचे पूजाला आणि तिथे.
कसं होतं मग सिटीमध्ये वय हो?
बाप भयान गर्दी सिटीत. सिटीतच काय याला करमाडला जागा नाही उभा राहायला. तुफान गर्दी करमाडला.
पटकन कपडे घालून आता पटकन लगे. पहा तुमचे पैसे वाचिले मी 30-35 रुपये.
काय याचे?
तुम्हाला कळत नाही का चेहरा काहीतरी फरक?
हा.
काय?
मारला कपडे.
आयब्रो केला. शॉपिंग दाखवलीच नाही तर.
लय मोठी केली.
दाखव.
माझी पुरी दिवाळीची शॉपिंग.
दीदीला केले आज चैन दाखीन चैन.
केले का घेतले?
एका दीदीच्या पायात चैन एवढी भारी डिझाईन आहे ना मस्त गोपाची.
माझ्या मम्मीची चॉईस बरी ही.
हम्म.
माझ्या मम्मीची चॉईस म्हणलं.
आपली चॉईस कधी वायाला जात नसती.
बोला भैया तुमको वापस आने की काय जरूरत नहीं पड़ेगी.
फटाका लगेच शिलगून देशील फटाके आजच उद्याच्या पण.
जा बाबा मी हात नाही शिळवत, तुम्ही ऐका ना नाही.
अरे तो ऐकायला काय करतो तू माझ्या कधी यार धावले फाटके लायतो.
पण घातलेले कपडे वा वा, मस्त आले.
भारी आले का?
छान कपडे आले.
बाप्पा तुम्ही आकाश कंदील आणा चालला घरासाठी. आकाश कंदील आणायला.
यार मला तर असं झालं
मस्त वाटलं या साईडला असं भीतीकडे इकडे.
पप्पा
मस्त आले. काय भाऊ झाले आता हिरो डॉन काय म्हणायचं ते.
Hero don.
आता काय यार बघ बापरे.
अभी आया डॉन, डॉन आया.
अरे बापरे काय दादू सगळ्या जायचं त्याच्या याच्यावर पडले.
मला असं झालं मी
मला कोणी पाहिलं नाही, मला कोणी काही म्हणे नाही काय घ्यायचं तुला काही नाही. हा अरे साडी मला पाहुणे आली.
म्हणले भो.
पप्पाला नाही घेतली भाऊ. पप्पाला विचार कोणी घेतली. पाहुणे आली की नाही हो खरं सांग.
मम्मीला.
हा.
लगे माफियाच.
अरे मैं नहीं.
लगे म्या प्यास लगे क्यो फो काय लगे म्या प्यास. दादू ए दादू कसं ते
लगे माफियास.
कभी जेल कभी बेल बेटा माफिया.
असं झालं मग आता का नाही.
लगे माफियास कधी जेल कधी वेळ असे ते यानंतर तुला काही
200 का 300.
अरे किती गोड खाते रे टमाटे काय किती टमाटे आणले मस्त होते काय.
मला आवडत.
पाहिजे ना टमाटे.
टमाट्यानं लिव्हर हे चांगला तर लिव्हर किडनी.
हा, रसगुल्ल्यात काय मग हे का नाही हो?
मग
मी खातो.
कारले खाऊ घालावं चांगलं, कारला ज्यूस करून आहे का नाही?
कारल्यानं बीपी शुगर आहे होतंय.
होतंय का?
कंट्रोल.
म्हटलं होतंय जास्त.
नाही, कंट्रोल होती जास्त कशी होईल?
मी डांगर, मी डांगर.
सगळ्यात आवडती वस्तू बी आणली.
वा वा वा.
डिंगऱ्या.
आता करू काय लगेच? तर आमचे आहे ना, आम्हाला आहे ना जास्त जास्त आहे ना, सगळ्यात जास्त घरामध्ये सगळ्या आहे ना अशा शेंगड्या आवडतात. काही ठिकाणी याला डिंगऱ्या म्हणतात, तर काही ठिकाणी याला शेंगड्या म्हणतात. सगळ्यात असं छान म्हणजे फळभाजीमधून आम्हाला हे खरंच आवडतात. तर चला, आज मी तुम्हाला खरंच नक्कीच करून दाखवीन कसं करते तर.
नो.
तर इथं काय आणलं?
ही चक्की ही बी आवडते आपला.
चक्की तुला आवडते.
स्पेशल गावरान आहे ना पुरा.
आणि डांगर वेगळा असतो मग.
स्पेशल गावरान आहे. लाल लाल नाही काही नाही.
ओ पप्पा, डांगर वेगळा असतो मग.
आणि कोथिंबीर 10 रुपयाला आहे स्पेशल. पुरी गावरान आहे.
गावरूनच आणलं का बाप्पा सगळं?
सगळं गावरान.
मम्मी, ते शेंगदाणे का?
वा वा, काकड्या पण आणल्या वा.
शेंगड्या नाही मम्मी, शेंगड्या.
हे बघ, काकड्या बी आणल्या.
वा.
मम्मी, उद्या काय भाजी करशील मग आपल्या घरी?
अय, मोठं
चक्की आज शेंगड्या करून मस्त.
नाही, रात्रीच्या टायमाला पनीर ना.
आणि त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आणि असं लावून घ्यायचं भात.
कोथिंबीर बी 5 रुपयाला आहे, 10 रुपयाला जोडी होती.
पप्पा, घेऊ का एक?
काय, अरे खाऊ नको.
चिवडा खाऊन आणला बाजारचा?
चिवडा नाही आणला बाबा. तिकडे जायला गर्दी मारणार ते
याला खायचं.
पण बाजारचा चिवडा खायला वेगळीच मजा असते हो. घरी किती भारी करा, बाजारची टेस्टिंग वेगळीच असते. पप्पाने ना मस्त बाजार करून आणलेला आहे बरं का. त्यांना जास्त बाजार करता येतो, मला बाजार माझा आवडत नाही त्यांना. तर मी आज आयब्रोज होऊ लागले, कसा आकार आला तर एकदम भारी आलेला आहे आकार. इतके पैसे वाचले तरी त्याने मला काही हे केलं नाही. खरं जर म्हणलं त्याने मला साडी जे काय वस्तू लागत आहे, चप्पल ते घेऊन द्यायला पाहिजे ते. पण आई पहिली दिवाळी आहे तर मला काही घेऊन दिलं नाही. आणि त्यांनी स्वतःची शॉपिंग केली, स्वतः चप्पल पण आणलेल्या त्यानं नवीन, दाखिल्या नाही त्या. 2 दिवस झाले चप्पल आणली, कपडे झाले, मस्त त्यांची शॉपिंग झालेली दिवाळीची. आणि मला काहीच आणलं नाही आहे की नाही हो? पहिली दिवाळी असं मला आणलं नाही तुम्ही साडी चप्पल.
तू साडी घेतली म्हणून तुला आणलं ना.
हा ना, पाहुणे आल्यावर मग काय आहे? घरची पण पाहिजे ना, आज थोडी आहे.
चाल मग शकता घेऊन येतो तुला.
हो का? आता शकट्याला जर एवढ्या मोठ्या शिट्टीतून तुम्ही जाऊन आल्या आणि आता म्हणून राहिलं चाल, म्हणजे हे काय आहे असं?
साडी भेटते जो जो काय म्हणते त्याला ते?
चला, आज तर आनंद द्या मग मला. मी ब्लाऊज शिवते संध्याकाळी.
जे भेटेन ते हात पसरून घ्यायचं.
त्याच्यामुळे मला स्वयंपाक आज शॉर्टकट करतो आता आणि लगेच ब्लाऊज शिवायला बसत होतं.
कारण मग शॉर्टकटला काय ही आमटी
नाही, ती आमटी काही शॉर्टची नाही, आपल्याला आवडत नाही ती आमटी. भेंड्याची आमटी आवडत नाही मला अजिबात. मी एका टाइम शांगड्या खाऊ वाटू लागल्या करून. तुम्हाला तर आवडते, तुम्हाला सांगितलं ना सकाळी मला आवडत.
चक्की कर ना मग शॉर्टकट.
चक्की नाही तर शांगडा.
शांगड्या शांगड्या कर ना, चक्की कर.
सकाळी.
नाही नाही, चक्की कर, चक्की कर.
कर मग बात.
शांगड्या बी कर आणि चक्की कर, तूही कर.
दोन्ही आजच.
हा.
आजच.
हे बी कोरड्या आणि ते बी कोरड्या.
म्हणजे दोन दोन कर सगळे घरी.
आणि मग उद्या काय खायचं ते डांग त्या त्या खळगुट.
खळगुट.
हा हा, उद्या नाही खायचं खळगुट मुळगुट.
काय तर बाबा, आम्हाला चा बाहेर लागतो, तुम्हाला जमत नाही.
खरंच.
चला, आता बाजारात मला वाटलं काही खायला आणि थोडंसं, तर काही आणलंच नाही.
फुलं मोकळे करून टाक बरं.
टोपले चांगले टाक भैया. काय किलो दिले फुलं? मस्त आणले दोन कलरचे.
पप्पाला मम्मी बीज आणा चाललं, फटक घ्या ना.